नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. तसेच सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांत स्पेशल पुरणपोळी करणार आहोत. महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये मकर संक्रांती दिवशी तिळगुळ पोळी केली जाते, परंतु आमच्या इकडे संक्रांती दिवशी पुरणपोळी केली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम आपल्याला पुरणासाठी हरभऱ्याची डाळ शिजत घालावी लागणार आहे. ही डाळ आपण कुकरमध्ये शिजत घालणार आहोत. या कुकरमध्ये एक तांब्या पाणी, चवीपुरतं मीठ व एक चमचा तेल घालून घेऊया. इथे आपण डाळ शिजवण्यासाठी जरा जास्तीच पाण्याचा वापर केलेला आहे, कारण की आपल्याला येळवण्याची आमटी करायची आहे. हे पाणी उकळण्यासाठी गॅसवरती ठेवून देऊया. इथे एक वाटी हरभरा डाळ म्हणजे जवळपास शंभर ते सव्वाशे ग्रॅम ही हरभरा डाळ आहे. ही डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून एका पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ अजिबातही भिजत न घालता ही डाळ आपण डायरेक्ट शिजवणार आहोत. काही जण ही डाळ दोन ते चार तासांसाठी भिजत ठेवतात, परंतु आम्ही नेहमीच अशी बिना भिजवता ही डाळ डायरेक्ट शिजत घालतो. आता इकडे कुकरमधील पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये सर्व डाळ घालून घेऊया. उकळीबरोबर जो काही फेस निघत आहे तो फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे व एकदम मंद आचेवरती पंधरा मिनिटांसाठी डाळ शिजू द्यायची आहे. पुरणपोळीसाठी लागणारी डाळ पातेल्यामध्ये शिजवण्याऐवजी अशा प्रकारे कुकरमध्ये शिजवली तर ती एकसारखी शिजली जाते व आपलं पुरणही एकदम स्मूथ असं तयार होतं. पंधरा मिनिट डाळ मंद आचेवरती शिजू दिल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. आता डाळ शिजली आहे की नाही ते चेक करूया. तरी ती आपली डाळ चांगली शिजली गेलेली आहे. येळवण्याची आमटी करण्यासाठी या डाळीमधील पाणी पूर्णपणे निथळून घेऊया. त्यासाठी इथे एका पातेल्यावरती चाळण ठेवलेली आहे. यावरती डाळ ओतून घेऊया. यातील छोटे दोन चमचे डाळ आमटीसाठी काढून घ्यायची आहे. डाळीमधील पाणी पूर्णपणे निथळून झाल्यानंतर पुरण परतायला घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. तुपामुळे पुरण अजिबातही कढईला चिकटून राहत नाही व करपतही नाही. आपल्याला हे पुरण मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. दोन मिनिट ही डाळ नुसतीच परतल्यानंतर त्यातील उरलेलं थोडंफार जे पाणी असेल तेही आटून जाईल. डाळीमधील पाणी पूर्णपणे आटल्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी डाळ घेतलेली होती त्याच वाटीने इथे पाऊण वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. एक वाटी डाळीसाठी पाऊण वाटी गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पुरण एकसारखं परतल्यानंतर इथे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे व आपलं मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. सतत हे मिश्रण हलवल्यानंतर पाच मिनिटांनंतर आपल्याला पुरणासाठी जसं मिश्रण हवं आहे अगदी तसंच इथे तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून घेऊया. इथे तुम्ही वेलची पूडसोबत जायफळ पूड व सुंठ पावडरही घालून घेऊ शकता. पुरणपोळीसाठी पुरण कितपत घट्ट आहे हे कसं ओळखायचं, तर हे पुरण हलवताना एकदम हाताला जडजड असं लागतं, तसेच ते दिसतानाही थोडंसं सुकल्यासारखं दिसतं. परंतु आपल्याला हे पुरण पूर्णपणे सुकं करून घ्यायचं नाही, थोडंसं ओलसराचंच ठेवून द्यायचं आहे. कधी कधी काय होते की डाळ शिजवतानाच ती खूप प्रमाणामध्ये शिजली जाते व पुरण एकदम पातळ असं तयार होतं. तर अशा वेळेस हे पुरण वाटून झाल्यानंतर एखाद्या तव्यामध्ये किंवा कढईमध्ये दोन ते चार मिनिटांसाठी परतून घेतलं तरीही चालू शकेल, त्यानंही पातळ झालेलं पुरण घट्ट होण्यास मदत होते. आता हे पुरण एकदम गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे. पुरण खूप थंड झाले तर ते वाटताना खूप त्रास होतो, ते पटपट वाटलं जात नाही. इथे हे पुरण आपण पुरण वाटायच्या चाळणीवरती वाटून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका पातेल्यावरती ही चाळण ठेवून दिलेली आहे. यामध्ये एक ते दीड चमचा पुरण घालून घेऊया व एका फुलपात्राच्या साहाय्याने असं वाटून घेऊया. काही जण मिक्सरवरती पुरण वाटतात. मिक्सरवरती पुरण वाटल्यामुळे काय होते की पुरण तर चांगले वाटले जाते, परंतु पोळ्या लाटताना एका दुसरी जरी डाळ त्या पोळीमध्ये आली तर पोळी पूर्णपणे फाटली जाते. म्हणूनच पुरण वाटण्यासाठी मिक्सरऐवजी अशा चाळणीचा वापर केला तर पुरण खूप छान तयार होईल. पुरण जर चांगले असेल तरच पोळ्या चांगल्या होतात. हे पुरण खूप गरम असल्यामुळे आपण वाटून घेतलेलं आहे, म्हणूनच अवघ्या पाच मिनिटांमध्ये हे पुरण वाटलं गेलेलं आहे. आता या पुरणामधील हा चोथा आपल्याला टाकून द्यायचा नाही, तर त्याचा उपयोग येळवण्याची आमटी म्हणजेच कटाची आमटी करण्यासाठी करायचा आहे. तर इथे चाळणीला लागलेलं पुरणही काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी पेढ्यासारखं आपलं पुरण तयार झालेलं आहे. ते अजिबात पातळही झालेलं नाही व खूप जास्त घट्टही झालेलं नाही. आता कणिक मळायला घेऊया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर असा कणकेचा गोळा मळून घेऊया. ही कणिक आपण दहा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे इथे घट्टसर असा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही जर ही कणिक पाण्यामध्ये भिजत ठेवणार नसाल तर ही कणिक तुम्हाला थोडीशी सैलसर अशीच मळून घ्यावी लागणार आहे. कणिक मळून झाल्यानंतर कणिक बुडेल इतपत म्हणजे जवळपास एक ग्लास भरून पाणी घालून घेऊया व दहा मिनिटांसाठी कणिक भिजत ठेवून देऊया. दहा मिनिटांनंतर कणिक चांगली भिजली गेलेली आहे. आता ही कणिक पाण्यामधून काढून घेऊया. दहा मिनिटांपेक्षा जास्त वेळ ही कणिक पाण्यामध्ये ठेवू नका, नाहीतर कणिक खूप जास्त पातळ होईल. ही कणिक अशी हातावरती घेऊन थोडंसं त्यातील राहिलेलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण लोण्याचा गोळा ताकामधून काढून घेतो अगदी त्याप्रमाणेच इथे ही कणिक पाण्यामधून काढून घ्यायची व यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता ही कणिक एका ताटामध्ये काढून घेऊया व परत एकदा चांगली मळून घेऊया. पाच मिनिटांसाठी ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे.
अशा प्रकारे कणिक पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे पोळ्या एकदम मऊसूद अशा तयार होतात व त्या दिवसभर ठेवल्या तरीही मऊच राहतात. तसेच गडबडीच्या वेळेस अर्धा तास किंवा एक तासासाठी कणिक भिजवायची काहीही गरज नाही. अवघ्या दहा मिनिटांमध्ये ही कणिक तयार होते. कणिक चांगली मळून झाल्यानंतर थोडंसं तेल लावून घेऊया. मऊसूद व टम्म अशा फुगलेल्या पुरणपोळ्या होण्यासाठी कणिकही चांगली मऊसूद अशी करून घ्यावी लागते, तरच पोळ्या छान तयार होतात. ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक मळतो त्याप्रमाणेच जर पुरणपोळीसाठी कणिक मळली, पुरणपोळ्याही अगदी चपाती खाल्ल्यासारख्याच लागतात व त्या कडक होतात. त्यामुळेच पुरणपोळीसाठी पुरण जितके महत्त्वाचे आहे तितकेच चांगली अशी कणिक मळणेही खूप महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे इथे आपली मऊसूद अशी कणिक तयार झालेली आहे. कणिक चांगली मऊसूद अशी तयार करून घेतल्यानंतर लगेचच पोळ्या करून घ्यायच्या आहेत. पोळ्या करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला पुरणपोळीसाठी लागणारे उंडे तयार करून घ्यावे लागणार आहेत. सर्वात प्रथम आपण या पुरणातील छोट्या बटाट्याच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊया. मी तुम्हाला मगाशी सांगितले, जर पुरण पातळ झाले तर काय करावे व कधी कधी काय होते की पुरण खूप घट्ट असे तयार होते, तर अशा वेळेस आपण पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी जे गुळवणी करतो त्या गुळवण्यातील दोन ते तीन चमचे म्हणजे लागेल असे गुळवणी घालून हे पुरण तुम्ही तुम्हाला हवे तितके पातळ करून घेऊ शकता. तर इथे आपण पुरणाचे चार गोळे तयार करून घेऊया. पुरणाचे चार गोळे तयार करून झाल्यानंतर आता कणकेमध्ये पुरण भरायला घेऊया. शेजारीच एका प्लेटमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हाताला थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन या कणकेतून थोडासा गोळा तोडून घेऊया. या गोळ्याला थोडासा खोलगट आकार देऊन घ्यायचा आहे. आता यामध्ये पुरण घालून घेऊया. या कणकेचं तोंड चांगलं मिटवून घ्यायचं आहे व एक्स्ट्राची जी थोडीशी कणिक राहते ती काढून घ्यायची आहे. अगदी खूप जास्त कणिक काढून घ्यायची नाही, नाहीतर पोळ्या फुटू शकतील. एक्स्ट्राची खूप जास्त कणिक ठेवून दिली तर पोळी लाटल्यानंतर एका बाजूला कणिक व एका बाजूला पुरण असं तयार होईल. अशा प्रकारे या चार गोळ्यांमध्ये पुरण घालून घेऊया. यातील एक उंडा असा पिठामध्ये दोन्ही बाजूने घोळून घेऊया. पोळी लाटतानाही आपल्याला जास्त पिठाचा वापर करायचा नाही, नाहीतर पोळ्या एकदम पांढऱ्या शुभ्र अशा दिसतात. आता ही पोळी एकदम हलक्या हाताने कडेकडेने लाटून घ्यायची आहे व गरज लागेल तेव्हाच थोड्याशा पिठाचा वापर करून घ्यायचा आहे व दोन्ही बाजूने उलटपालट करून पोळी लाटायची आहे, तरच पोळी दोन्ही बाजूने छान अशी तयार होते. तर इथे आपण एकदम पातळ अशी पोळी लाटून घेत आहोत. आपली कणिक व पुरण एकदम परफेक्ट असं तयार झालं असल्यामुळे पोळ्या लाटायलाही अजिबात अडचण येत नाही व त्या अजिबात फुटतही नाहीत.
पोळी हा पदार्थ असा आहे की तो अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये परफेक्ट असा जमणार नाही, परंतु पोळी लाटण्याची सतत प्रॅक्टिस केली तर पोळी अगदी परफेक्ट अशी तयार होईल. तर ही तयार झालेली पोळी भाजून घेऊया. साठी इथे एक लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे. आता यावरती पोळी टाकून घेऊया. त्याला अजिबातही अडचण येऊ नये म्हणून कडेने थोडंसं तेलही सोडून घ्यायचं आहे व दोन्ही बाजूनी पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. आपल्याला या पोळ्या हाय फ्लेमवरती भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी छान असा कलर आल्यानंतर पोळी काढून घेऊया. तर तुम्हाला पाहता क्षणीच अंदाज आलेला असेल की आपली पोळी किती छान अशी तयार झालेली आहे ते. तर अशा प्रकारे इथे चार पोळ्या तयार करून झालेल्या आहेत. यातील एक पोळी मी तुम्हाला फोडून दाखवते. या पोळीमधील सारण अगदी शेवटपर्यंत पसरलेलं आहे व पोळ्या एकदम गुबगुबीत अशा तयार झालेल्या आहेत. या पोळ्यांसाठी आपण हळदीचा अजिबातही वापर केलेला नाही, तरीही त्यांना सुंदर असा कलर आलेला आहे. कारण की गव्हाच्या पिठाला व हरभऱ्याच्या डाळीला स्वतःचाच एक कलर असतो, त्यामुळे आपण इथे अजिबातही हळदीचा वापर केलेला नाही. या पोळ्या थोड्याशा खरपूसच भाजून घेतलेल्या आहेत. या पोळ्या तुम्ही दिवसभर अगदी ठेवल्या तरीही मऊसूद अशा तयार होतील, अगदी थंड झाल्या तरीही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.